सरप्राईज.
सरप्राईज.
बाबा, केक आणि आता पप्पाने दिलं ग्रीटिंग जे मी हाताने बनवलेलं आहे. हे घ्या पप्पा.
काय अंधारात दिसणार नाही का? आयफोन मध्ये दिसेल, आयफोन मध्ये दिसेल.
स्वागत आहे shreya's World's मध्ये, म्हणजेच फूड फन्स अँड ट्रॅव्हल्स. तर आज आहे 5 डिसेंबर आणि आज आहे माझ्या पप्पांचा Birthday. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी किती सुंदर दिसत होती आणि किती चांगला मेकअप केलेला. जे ज्या दीदीने माझा मेकअप केलेला तिचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिची इन्स्टा IDसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. जर तुम्हाला तिच्याकडनं मेकअप वगैरे करून घ्यायचं, तुमच्या घरी फंक्शन वगैरे आहे, लग्न वगैरे आहे, तर तुम्ही तिच्याकडनं नक्की मेकअप करून घेऊ शकतात, कारण की ती खूप ब्युटिफुल आणि सिम्पल मेकअप करून देते आणि ते दिसायला पण चांगलं वाटतं. आणि आज जसं माझ्या पप्पांचा Birthday आहे, तर आज पप्पांचा Birthday झाला लेट सुरू, कारण की पप्पांचं असतं आता ओव्हर टाईम, कारण की आमच्या प्लॅनचं चालू आहे स्टार्टअप, तर त्यामुळे आमचा लेट थोडं झालं, तरी पण खूप मज्जा आली. तुम्हाला बघायचं असेल काय काय केलं तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आता पप्पांचा आज Birthday आहे, तर आम्ही जरा रेडी करतोय. हे बघा, मी बनवलं पप्पांसाठी ग्रीटिंग कार्ड. हे बघा, अजून पूर्ण व्हायचं बाकी आहे आणि मम्मी ते केकची टॉपर कट करते पप्पांच्या केकसाठी. चला आता त्यांना पूर्ण ग्रीटिंग म्हणून तुम्हाला दाखवते मी.
हे बघा.
केकचा फायनल लुक आम्ही दाखवणार आहेत नंतर. आणि चिनूने काय दिले पप्पाला gift?
Greeting card.
Greeting card.
हे तर डिझाईन दिलं.
हो, चिनू छोटा आहे ना पण.
मम्मा, मम्मा, मी चावी दिली बाबा पप्पाला गाडीची.
चिनू पप्पाला एक भारीवाला गिफ्ट देणार एकदम.
मी मी देणार आहे बाबांची गाडीची चावी.
त्यासाठी तुम्ही लोक. ओ my God.
चिनूचं अजून एक गिफ्ट आहे मोठं, चिनूला पण माहित नाही ते काय आहे.
मला का माहिती?
पप्पाचं गिफ्ट ऑन the way आहे.
बुलेट.
नो बुलेट. पप्पाचं गिफ्ट ऑन the way आहे, त्याला एक 15 डेज लागणार आहेत अजून. ते श्रेया मी मिळून देणार आहे. श्रेयाचं पिगी बँक आम्ही यूज करणार त्यासाठी.
माझं पण.
आणि चिनूचं पण पिगी बँक यूज करणार.
तुझं पण, पप्पांचं पण.
हा, मी श्रेया, मी नाही, किट्टू, मी आणि माझा चिनू तिघा मिळून आम्ही पप्पांना एवढं भारी गिफ्ट देणार आहेत ना, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना
पप्पा काय घेऊन दिले?
तर आम्ही तुम्ही 15 डेज नंतर आम्ही रिव्हील करू तुम्हाला काय आहे पप्पाचं गिफ्ट. ओके.
थांबव.
ओके.
हा.
चिनू, पप्पाला हॅपी Birthday बोला.
अरे.
हॅपी Birthday पप्पा.
हॅपी Birthday पप्पा.
अजून अजून काय?
ओय, अजून काय नाही, एवढंच.
एवढंच. चिनूने रात्री पण विश केलं होतं केलं का?
अरे स्टॉप कर. नाही.
हो, मला वाटतं तुझेच आहेत ते, असं वाटतं मला.
झालं.
मला घे पोटात.
नाही, नाही, candle नाही. अरे हा इथे.
पुढचा बोला का नाही?
ही सरप्राईज केक आणि बुके घेऊन आलेले आहेत आमचे दोन दादा.
सरप्राईज दिलेला आहे. ए ए, आम्हाला खरं सरप्राईज आहे ह्या दोघांचं आहे. आणि मी केक बनवते तरी याला पण मला ऑर्डर नाही दिली, बाहेरून आणलाय केक. बघा बघा, चला.
आता पप्पांना पप्पाने दिले ग्रीटिंग जे मी हाताने बनवलेलं आहे. हे घ्या पप्पा.
Thank you. छान आहे, beautiful.
Best husband.
Best husband and best dad.
Oh my, Shreya कधी होणार सगळे? अच्छा, छान.
Super dad, superman dad, best dad in world.
तर आता आम्ही पप्पांचा Birthday सेलिब्रेट करायला मधुरमध्ये आलो आहोत. आमचं मार्केटच चालू आहे म्हणून आम्ही आता व्हेज खातोय. मम्मीच्या बर्थडेला पण नॉनव्हेज खाणार आहे.
नाही, व्हेजच खाणार. आणि आम्हाला सरप्राईज दिला दोघांनी. Monday Monday.
काय नाही.
श्रेया.
तर आता आम्ही मसाला पापड मागवलेला आहे.
मोहिता. नाही, पनीर क्रिस्पी. फिसल गई.
मला पण पनीर टिक्का.
स्टँडिंग स्टँडिंग खायला लागले. खरे. देवा. नो जेवण. नो जेवण. पप्पा, मेरे सगळ्यांना thank you, thank you.
मी जास्त खाणार नाही आहे, पण पनीर कोफ्ता खूप चांगला आहे. जस्ट टेस्ट करून गेला, खूप भारी आहे. मला खूप आवडला. आम्ही पहिल्यांदा ट्राय केला.
ए, हाय कर असं, हाय हाय. आम्हाला सनी बाबा भेटला रस्त्यामध्ये.
करत होतो तुला फोन ना उचलला आमचे बेस्ट विशेस देण्यासाठी. अरे ताई, कशा आहेत?
आई आई, आम्हाला तर माहितीच नाही चालली, आमच्या मागे चालत.
कधी? अरे मोठी गाडी लागते ना तुला, आता कसं समजणार तुला?
मागे म्हणजे आमची.
काय अंधारात दिसणार नाही का?
आता
आयफोन मध्ये दिसेल, आयफोन मध्ये दिसेल.
ए ए अरे अरे विश कर ना.
अरे वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाय.
आम्हाला भेटला सनी मामा सांगेल साईडला. ओ my गॉड.
ए चल बाय.
मला वरती खाणार आहे, मी पहिले सांगतो. मी हे खाणार आहे.
थांब थांब. Birthday, happy birthday.